आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एपी, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये एस काय साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, एकाहत्तर रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये एस मार्का, एकशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये केमाका रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये एक मार्क आहे, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये. राजू तुला पाहिजे ना, असं पाहिजे ना, दोनशे साठ रुपये के मार्क आहे. हा दोनशे शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये.
दोनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, डबल एस, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, दोनशे सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, एक मार्क आहे. बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये,
आळा फाट्याचे बाजार. हीच रिपोर्ट देते.
दोनशे पासष्ट रुपये, डबल एस रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये, डबल टी, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, दोनशे त्र्याहत्तर रुपये रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, एन डी ए पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सहासष्ट रुपये, दोनशे सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, दोनशे.